या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
राधानगरी तालुक्यातील कौलव येथील गणेश तरुण मंडळाच्या रौप्य महोत्सवानिमित्त स्पर्धा परीक्षार्थींसाठी शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. या शिबिरात अडीचशेहून विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. यावेळी सर्वाधिक गुणांनी उत्तीर्ण झालेल्या चांदे येथील अमोल जांभळे, कौलवचा अभिषेक चरापले या विद्यार्थ्यांचा बक्षीस देऊन सत्कार करण्यात आला. शिक्षक विजय पाटील म्हणाले, सध्याचं युग हे स्पर्धात्मक आहे. या युगाला दोन हात करण्यासाठी विद्यार्थ्यांनी स्वतःला सिद्ध करावं लागतं. यासाठी आत्मविश्वास असावा लागतो, अन्यथा कित्येक वर्ष उपसलेल्या परिश्रमावर पाणी पडू शकतं. तोच मूलमंत्र या शिबिराच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना देण्यात आला. राधानगरी महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य विश्वास पाटील म्हणाले, कठोर परिश्रम आणि इच्छाशक्तीच्या बळावर केलेला प्रयत्न हा कधीही वाया जात नाही. यावेळी सत्यजित चरापले, डी एस कांबळे, ग्रामपंचायत सदस्य विशाल कुंभार, प्रकाश कांबळे, सुशांत पाटील, सागर लोहार, सूरज पवार, विक्रम पवार, सागर पाटील, पार्थ राठोळे, अमर कांबळे, स्वप्नील जाधव, मंडळाचे अध्यक्ष धीरज पवार, प्रवीण सुतार सर्व सदस्य उपस्थित होते.